नागरिकांनी परतीची घाई करू नये. पातळी वाढणार, परतीची घाई नको. आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 11:30 वाजता पाणी पातळी 39 फुटावरती आहे. कोयना धरणातून दुपारी 12 वाजता 32 वरून 42,000 विसर्ग होणार. इतर धरणातून 10,000 विसर्ग वाढवण्यात येणार असल्यामुळे कृष्णा पाण्याची पातळी थोडी वाढणार आहे. पुरामुळे ST महामंडळाला मोठा आर्थिक फटका बसला आहे. पुरामुळे रस्ते बंद झाल्याने STच्या जिल्ह्यातील 825 फेऱ्या रद्द झाल्या. सांगलीच्या पूरपट्ट्यामध्ये पूर ओसरण्यास सुरुवात झाल्यामुळे महापालिका प्रशासनाकडून स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली. पूर ओसरत असतानाच त्या भागातील स्वच्छता तातडीने करणार, औषध फवारणी करून परिसर स्वच्छ करून नागरिकांना गैरसोय होणार नाही याची काळजी आयुक्त शुभम गुप्ता यांनी घेतली आहे. यासाठी अंदाजे 200 कर्मचारी, 10 घंटागाड्या आणि 2 डोजर अशी यंत्रणा पूरपट्ट्यामध्ये कार्यरत आहे. ज्या ज्या भागामध्ये पुराचे पाणी ओसरत जाईल त्या त्या भागात तातडीने स्वच्छता केली जाणार असून औषध फवारणीसुद्धा तातडीने केली जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर यांनी दिली आहे.